सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नाशिक येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव जो कोणी ऐकन त्यांच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. स्वामींनी यांना जी प्रचिती दिली ती ऐकून खरंच आपल्या अंगाचे थरकाप झाल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी बघावा. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी नाशिक येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी कशी स्वामी सेवेत आले, स्वामींनी मला कशी प्रचिती दिली आणि मी स्वामींच्या सेवेत येण्याअगोदर स्वामींबद्दल काय काय बोलत होती हे सर्व काही तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, माझं पार्लर आहे आणि पार्लर टाकण्याच्या अगोदरच मी जिथे पार्लरचा कोर्स केला तिथे ते ख्रिश्चन होते आणि त्यांचं बघून बघून मी देखील येशूंची सेवा करू लागले होते. तसंच मी करत होते. आपल्या देवावरती अजिबात माझा विश्वास नव्हता. अक्षरशः घरच्या देवावरती जाळे माझे बसलेले होते. मी कधीही देवपूजा करत नव्हती. आणि मग पार्लर कंप्लीट झाल्यानंतर स्वतःचं रेंटनी मी पार्लर घेतलं. सर्व काही खर्च केला, जवळपास 1-2 लाख रुपये तिथे मी खर्च केला आणि तरी पण मला त्या पार्लरमध्ये जाण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. तिथे मला जाऊच वाटत नसायचं. आठवड्यातून 1-2 दिवस मी जात असायची. मिस्टर मला खूप म्हणायचे की तू असं का बरं करते, पण मी म्हणायचे की माझं तिथे जाण्यासाठी मनच होत नाही म्हणून असं मी त्यांना म्हणायचे. असंच काय झालं ना, एक दिवस आमच्यावरती मुंबईचे सेवेकरी म्हणजे राहत होते, ते स्वामींचं करत होते. असंच आम्ही संध्याकाळी म्हणजे जेवण वगैरे झालं की संध्याकाळी खाली फिरायला जात असतो. तर एक दिवस काय झालं, असंच आम्ही फिरायला गेलेलो होतो. तर फिरत होतो तर त्या मुंबईच्या सेवेकरी होत्या, त्या बोलत होत्या की आमच्या दिव्यामध्ये असं दिसतं, असं होतं, स्वामी आम्हाला अशी प्रचिती देतात, आमच्याकडून अशी सेवा करून घेतात, असं ते सांगत होते. आणि आम्ही प्रदीप दादांकडून सेवा वगैरे घेतली असं ते सांगत होते. आणि मग मी पण म्हटलं की दिव्यामध्ये म्हणजे असं काय असतं बुवा नेमकी, असं त्यांना मी विचारलं. तर ते म्हटले की असं होतं म्हणे. तर मग आम्ही ज्या मैत्रिणी होतो ते म्हटले की आपण पण जायचं का म्हटलं ह्या प्रदीप दादांकडे, बघू तरी हे नेमकी काय आहे, कसं आहे, असं मी म्हटलं. तर आम्ही सर्वांनी ठरवलं आणि मग आम्ही शनिवारी पहाटेच निघलो, सर्व गाडी करून गेलो. आमचं खूप म्हणजे 46 हे 87 88 89 असे आमचे नंबर होते, एकामागे एक असे नंबर होते. मग त्यामुळे आम्हाला खूप वेळ होता. मग आम्ही तिथे 9 वाजता पोचलो होतो आणि मग प्रचंड तिथे गर्दी होती. एवढ्या गर्दीत मग खूप बोर झालं होतं की आता काय करायचं, पण एवढ्या लांब आलो आहे, आता एवढा खर्च केला आहे, गाडीही केली, तर आता करूनच प्रश्नोत्तर करूनच जाऊ असं सर्वांनी आम्ही ठरवलं. आणि मग काय झालं ना, आमचे नंबर आले आणि नंबर आल्यानंतर मी दादांकडे गेले. तर दादा मला बघितल्याबरोबर काय बोलले की ताई तुम्ही पहिले म्हणजे पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे म्हणे, खूप मोठे तुम्हाला दवाखाने वगैरे करावे लागणार आहेत, पैसा खूप जाणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय करा म्हणे, अगोदरच इथे तुम्ही जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर इथे नवनाथ पारायण करण्यासाठी या म्हणे, तुम्हाला खूप गरज आहे नवनाथ पारायणाची. दादांनी मला असं सांगितलं. आणि मग बाकीच्यांचे प्रश्नोत्तर झाले. मग आम्ही निघालो. आम्हाला रात्रीचे जवळपास 12 वाजले होते. निघालो तर माझ्या मैत्रिणी सर्वजण आम्ही बोलत होतो की ही म्हणायची मला अशी सेवा सांगितली, तशी सर्वांना हे सांगितलं. आणि मी पण म्हटलं मग तुम्हाला अशी सांगितली, मग मला एकटीलाच का बरं पारायणासाठी येथे बोलवलं आहे असं मी म्हटले. तर मग मी म्हटलं काही नाही, सगळी अंधश्रद्धा आहे म्हटलं, स्वामींच्या नावावरती ढोंग करतात म्हटलं हे, आणि असं काही नाही म्हटलं, असं काही तिथे गेलं तर काही वाटलं का असं मी त्यांना म्हटली. आणि त्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर मी पिशव्या वगैरे ठेवल्या, पिशवी ठेवली आणि लगेच मी झोपली वगैरे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच उठल्याबरोबर जे सेवेकरी आहे मुंबईचे त्यांच्या घरी गेली आणि त्यांना म्हटलं की काही नाही म्हटलं, तिथं खूप हे म्हटलं असं काहीच नाही सांगितलं मला, तिथं पारायणाला बोलवलं. तर ते म्हटले अहो तुम्ही तिथे पारायणाला बोलवलं ना, एकदा जाऊन बघा म्हणे, खरंच तुम्हाला काहीतरी हो प्रचिती येईल म्हणे. पण माझा काही त्याच्यावरती अजिबात विश्वास नव्हता, मी त्याच्यावरती विश्वासच ठेवला नाही. मग दुसऱ्या दिवशी काम वगैरे आवरलं आणि मग मी याच्यासाठी पार्लरसाठी जाण्यासाठी निघाले. पार्लरसाठी गेले, मी एक रोड क्रॉस केला, दुसरा रोड क्रॉस करत होती तर माझा तिथे ॲक्सिडेंट झाला, गाडी स्लिप झाली आणि मी रोडवरती पडली. माझे दोन्ही पाय हे ट्रक खाली जाणार होते, तेवढ्याच त्या ट्रकवाल्याने ब्रेक मारलं आणि माझे ते पाय वाचले. खूप मोठा ॲक्सिडेंट होण्यापासून त्यावेळेस माझा वाचला. मग मी घरी आले, मिस्टरांना सांगितलं की असं घडलं म्हटलं, तर मिस्टर खूप घाबरले, म्हणे हे बघ म्हणे तू आता काहीही रिस्क वगैरे आपल्याला घ्यायची नाही, तू लगेच उद्याच्या उद्या पारायणाला तिथे मठामध्ये जायचं म्हणे. मी म्हटलं नाही, असं काही नाही म्हटलं, होतच असतं, असं काही नाही, तुम्ही लगेच हे करता म्हटलं. आणि माझा चेहरा हे पूर्ण काळवंडला होता, पूर्ण काळा पडलेला होता, घरामध्ये इतकी निगेटिव्हिटी होती ना की बस. आणि मग काय करायचं, मिस्टर म्हटले नाही काही झालं तरी तुला आता पारायणाला जायचंच आहे. मी म्हटलं अहो 7 दिवस राहायचं, तुमच्या जेवणाची सोय, मुलांचं कसं काय करायचं, तर ते म्हणे काही नाही. मग त्यांनी माझी जी ही आहे माझी जाऊबाई आहे त्यांना कॉल केला की असं असं प्रॉब्लेम आहे, तिला जायचं आहे. तर ते म्हणे काय हरकत नाही, आम्ही डबे देऊ म्हणे, तू जा म्हणे, ती असं म्हटली. मग मिस्टरांनी बळच माझी बॅग भरली आणि सकाळीच मला काढून दिलं आणि मी सकाळी गेली. तिथे गेल्यानंतर मला असं खूप हे वाटत होतं की मी उगाच आली, काहीच माहिती नाही, सर्वजण नवीन तिथे आणि मग काय करायचं कसं. मी संध्याकाळी तिथे गेली होती तर त्या ताई म्हटल्या की उद्या सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ग्रंथ वगैरे देतो म्हणे, तुम्ही मग पारायणाला बसा, आता आराम करा, असं त्या म्हटल्या. मला तिथे काही केल्या झोपच आली नाही, झोपच लागत नव्हती आणि पहाटे 3 वाजताच तिथे मी उठली. उठल्यानंतर त्या ताईने मला ग्रंथ वगैरे दिला, पाठ दिला आणि हे नारळ श्रीफळ दिलं आणि म्हणे तुमचं जे काही संकल्प असेल ज्यासाठी तुम्ही हे पारायण करणार आहात ते करा म्हटलं. म्हटलं काय नाही, माझी एवढीच इच्छा आहे की मला म्हणजे याच्यामध्ये शॉपमध्ये जाण्यासाठी इच्छा होत नाही म्हटलं. त्या म्हणे तर करा म्हणे. तर मला इतका प्रचंड आळस आलेला होता, इतकी झोप येत होती आणि मग मी तिथेच महाराजांचा जो फोटो आहे बाहेर तिथे बसली पारायणासाठी आणि इतके मोठे अध्याय ते एवढं हे आणि कसं करायचं हे खूप, आणि एक अगोदरच मला वाचनाचा हा प्रचंड कंटाळा म्हणजे खूप कंटाळा होता. इतकी झोप लागत होती, अक्षरशः मी डुकल्या घेत होते. एक म्हणजे 2-3 माळी मी जप केला, त्यानंतर वाचन एक अध्याय झाला आणि मी त्यांना म्हटलं की माझं वाचन झालं म्हटलं. तर ते म्हणे एवढ्या लवकर कसं शक्य आहे तुमचं वाचन झालं म्हणे. नाही ताई, तुमचं वाचन झालं नाही, तुम्ही वाचन करा म्हणे. ते असं त्यांनी मला बळजबरी तेथे वाचन करायला लावलं. मी कसं तरी त्या दिवशीचे अध्याय वाचले. असे करून मी असेच रडत रडत 7 दिवस कसे तरी काढले, ते कसं तरी पूर्ण केलं. श्रद्धा, भाव, विश्वास अजिबात नाही. तिथं मी जे काही होते ना सेवेकरी त्यांना सर्वांना सांगायचे इथे काहीच नाही म्हणून, सर्व ढोंगे आहे, ढोंग आहे, सर्व स्वामींच्या नावावरती बाजार चालला आहे, असं मी त्या सर्वांना म्हणत होती. आणि म्हटलं आता काय, मग 7 दिवस कंप्लीट झाले आणि 8व्या दिवशी मी घरी कधी घरी जाईल मला असं झालं होतं. आणि 8व्याच दिवशी मी घरी आले, काहीच प्रचिती नाही, काहीच नाही. घरी आल्यानंतर मिस्टरांना म्हटले तुम्हाला मी म्हणत होते की मला पाठवू नका, तुम्ही मला बळच पाठवलं म्हटलं आणि काहीच नाही म्हटलं, तिथे सर्व काही व्यर्थ गेलं म्हटलं, माझे बळच 7 दिवस गेले, तुमचेही हाल झाले, असं मिस्टरांना खूप बडबड केली. आणि सर्वांना ज्यांना फोन येत होते ना माझे, जे आमच्या मैत्रिणी होत्या, आम्ही सोबत गेलो होतो, कसं वाटलं काय, त्या सर्वांना सांगितलं सर्व ढोंग आहे म्हटलं, काहीच नाही, हे प्रदीप दादा ते सगळे पैसे कमवण्यासाठी बसलेले आहेत म्हटलं, आणि स्वामी वगैरे असं काहीच नाही, ही शक्ती नाही, काहीच नाही, सर्वजण आपलं फक्त मन हे करतात म्हटलं, असं मी सर्वांना सांगत त्यांचा प्रचार प्रसार करत फिरत होती. आणि मग काय झालं ना की चौथ्या पाचव्या दिवशी अचानकच रात्री म्हणजे मला इतकं स्वामींचं म्हणजे नुसतं श्री स्वामी समर्थ, मला इच्छा नाही म्हणण्याची तरी मी श्री स्वामी समर्थ म्हणू लागली, सारखी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ते एक वेडा माणूस कसा करतो की त्याला दुसरं काहीच न वाट हे नाही, एखादा विषय त्याच्या डोक्यात बसला की तो तोच करतो. तसंच माझ्या बाबतीत झालं. मला दुसरं कोणी माझ्यासंग बोलू वाटत नव्हतं, कोणी मोठ्याने ओरडलं तर ते मला चालत नव्हतं, मला फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणावंसं वाटत होतं. असे माझे 5-6 दिवस गेले. इच्छा नसताना मग मी काय झालं की माझ्या हाताखाली तिथे एक मुलगी होती शॉपवरती, तिला म्हटलं की गुरुवार होता, स्वामींचा फोटो घेऊन ये म्हटलं आणि शॉपमध्ये तू घेऊन ये, पूजा कर म्हटलं, असं तिला म्हटले. म्हणजे आपोआप स्वामी माझ्याकडून ते करून घेत होते, माझी इच्छा नव्हती, माझ्या मनाविरुद्ध ते माझ्याकडून करून घेत होते, हे घडत होतं. त्यानंतर एक दिवस असंच मग मी झोपली होती, असेच माझी नामस्मरणाची सेवा इतकी झाली ना की बस मी झोपलेली होती. आणि काय झालं की इतकी मोठं स्वप्न मला पडलं की बस पहाटेची 3ची वेळ होती, त्यावेळेस असं आकाश असतं ना, आकाश भरून स्वामी मला दिसू लागले, एवढं आकाश भरून स्वामी होते. आणि स्वामी माझ्या डोक्यामध्ये मारतात आणि काय गं म्हणे, काय प्रचार प्रसार करते म्हणे, असं हे करते, बाकीचं सर्व सोडून दे म्हणे, आणि तू ज्या प्रदीप दादांना हे करते ना म्हणे, त्याची निवड मी अगोदरच केलेली आहे म्हणे, आणि मग तो आमचं कार्य पुढे चालवणार आहे म्हणे, असं स्वामी मला सांगितलं. आणि त्या दिवसापासून माझ्या डोक्यातले जे विचार होते ते पूर्णपणे विचार हे कायमचे गेले. आणि मग मी त्या दिवसापासून म्हणजे स्वामींची सेवा करू लागले. आणि मग दादांकडे म्हणजे हे झालं, दादांनी मला मी जे शॉपवर जाण्यासाठी दादांनी मला संकटमोचनची सेवा दिली होती आणि माझ्या मिस्टरांना सोरायसिस झालेला होता, त्याच्यावरतीही दादांनी सेवा दिलेली होती, त्यांची ती सेवा चालू होती आणि माझीही इकडे सेवा चालू झाली. आणि मग काय झालं ना की मग मी मला आपोआप जाऊ वाटू लागलं शॉपवरती आणि मग मी शॉपवरती जाऊ लागली. आणि मी दादांची इतकी मनापासून माफी मागितली नाही की मला माफ करा म्हटलं दादा, की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली म्हटलं, मी तुमचा वेगळा प्रचार प्रसार केला, स्वामींचाही वेगळा प्रचार प्रसार केला, खूप मोठी भयानक चूक माझ्याकडून झाली. मी खूप रडली. आणि त्या दिवशी रात्री पुन्हा मला स्वप्न पडलं, त्या मठामध्ये बाहेर नाही का एक वारूळ होतं, पण मी नकळतपणे ते बघितलेलं होतं, पण त्याच्याजवळ कधी गेलेली नव्हती 7 दिवसामध्ये. आणि ते वारूळ काय झालं की दादा तिथे साफसफाई करत होते, साफसफाई करता करता काय झालं, त्यांचं जे खोरं आहे ते वारुळावरती लागलं आणि तिथं इतके मोठे स्वामी प्रकट झाले ना की बस, आणि त्यांच्या उजव्या हाताला दादा होते, असं मला स्वप्न पडलं. ते स्वप्न पडल्यानंतर तर मी तर पूर्ण हादरून गेले, मी पूर्ण घामाघूम झाली होती. मोठ्या मोठ्याने झोपेमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ओरडू लागली. मिस्टर म्हटले अगं काय झालं तुला असं म्हटले. मग मी म्हटलं असं स्वप्न पडलं, मी दादांच्या डोळ्यात डोळे घालूनसुद्धा बघू शकत नाही आणि त्यांची माफीसुद्धा मागू शकत नाही, इतकं भयानक मी केलं होतं. मला काय होत होतं हे मला माहीत नाही, कारण मला बाहेरचं कुणीतरी केलेलं होतं असं मला वाटत होतं. त्यामुळं दादांनी मला तेथे नवनाथ पारायण करायला सांगितलं होतं. माझ्यामधले सर्व निगेटिव्ह विचार गेले. त्यानंतर मी शॉपवर जाऊ लागले आणि एक विशेष म्हणजे जेव्हा मी शॉपवर जाऊ लागले ना, तेव्हा माझे जे जुने क्लायंट होते ना, ते क्लायंट हे झाले, म्हणजे येत नव्हते, पण नवीन नवीन इतके येत होते की बस. आणि जे कोणी यायचं ना ते स्वामी सेवेकरीच मला भेटत होतं. स्वामींचा माझ्या शॉपमधला फोटो बघितला का त्या म्हणायच्या तुम्ही पण स्वामींचं करता का, तर आम्ही पण करतो. आणि ते मग त्यांचं स्वामींचे अनुभव मला सांगायचे आणि मग मी त्यांना माझा हा अनुभव सांगायचे. असं मग दिवसभर त्या स्वामींच्या ह्याच्यात. आणि संध्याकाळी जेव्हा पैसे मोजायचे ना तेव्हा इतके पैसे व्हायचे, म्हटलं हे स्वामींनीच मला दिलेलं आहे. आणि माझ्या मिस्टरांचा जो आजार झाला होता त्याच्यासाठी जी सेवा घेतली होती त्या सेवेने माझे मिस्टर देखील पूर्णपणे बरे झाले. आज माझं कुटुंब पूर्णपणे स्वामीमय झालं आणि घरातील जी निगेटिव्हिटी होती ती पूर्णपणे निघून गेली. आज मी खूप सुखी आहे. खरंच स्वामी भक्तांनो सांगते की मनापासून स्वामींची सेवा करा. प्रदीप दादांच्या मठात जर तुम्हाला खूप मोठा प्रश्न असेल तर खरंच दादांच्या मठात जा, प्रश्नोत्तर सेवा घ्या आणि ती दिलेली सेवा मनोभावे करा. तुम्हाला देखील स्वामी असेच अनुभव देतील असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.